अक्षय तृतीया का साजरी करावी? अक्षय तृतीया हा हिंदू धर्मग्रंथानुसार एक शुभ दिवस आहे, ज्याला आखातीज असेही म्हणतात. उत्सवाच्या दिवशी भगवान विष्णू, भगवान गणेश आणि देवी लक्ष्मीची पूजा केली जाते. अक्षय तृतीया, ज्याला आखातीज, अकटी किंवा परशुराम जयंती म्हणूनही ओळखले जाते, हा हिंदू आणि जैन धर्माच्या अनुयायांनी साजरा केला जाणारा एक अत्यंत शुभ प्रसंग आहे. वैशाख महिन्यात शुक्ल पक्षात पडणाऱ्या चंद्राच्या मेनाच्या चरणाला खूप महत्त्व आहे. संस्कृतमधील अक्षय हा शब्द अमर्याद किंवा शाश्वत या दिवसाशी संबंधित असीम भाग्य आणि समृद्धीचे प्रतीक आहे. व्यवसाय सुरू करणे, नवीन नोकरी सुरू करणे किंवा नवीन निवासस्थानी स्थलांतरित करणे यांसारखे नवीन उपक्रम सुरू करण्यासाठी ही एक योग्य वेळ असल्याचे मानले जाते. या व्यतिरिक्त आपण जीवनात प्रगती करत असताना आपल्या दिवंगत पूर्वजांचा सन्मान आणि स्मरण करण्यासाठी हे स्मरणपत्र म्हणूनही काम करते. काहीतरी नवीन सुरू करण्यासाठी हा दिवस सर्वोत्तम दिवसांपैकी एक मानला जातो. लोक प्रसंगी सोने, चांदी यांसारख्या मौल्यवान धातू खरेदी करतात, कारण ते कुटुंबात समृद्धी आणि शुभेच्छा आणते असे मानले जाते. प्रसंगी सोबत नसलेल्यांनाही लोक मान देतात. संस्कृतमध्ये अक्षय या शब्दाचा अर्थ कधीही कमी होत नाही असा आहे आणि असा विश्वास आहे की या दिवशी सुरू झालेला कोणताही नवीन प्रकल्प किंवा उपक्रम समृद्ध आणि सौभाग्य देईल. नवीन उपक्रम, विवाह, गुंतवणूक आणि सोने किंवा इतर मौल्यवान वस्तू खरेदी करण्यासाठी हे अत्यंत शुभ मानले जाते. भक्त देवतांना प्रार्थना करून, विधी करून आणि गरजूंना भिक्षा देण्यासारखे धर्मादाय उपक्रम करून हा सण साजरा करतात. या व्यतिरिक्त हा दिवस सोन्याचे दागिने खरेदी करण्यासाठी किंवा सोन्यात गुंतवणूक करण्यासाठी देखील शुभ मानला जातो. अक्षय तृतीया पूजेचा मुहूर्त सकाळी सहा वाजून सहा ते दुपारी बारा वाजून पस्तीस पर्यंत असतो, जो सहा तास एकोणतीस मिनिटांचा असतो. तृतीया तिथी दहा मे दोन हजार चोवीस रोजी पहाटे चार वाजून सतरा वाजता सुरू होते आणि अकरा मे दोन हजार चोवीस रोजी पहाटे दोन वाजून पन्नास वाजता समाप्त होते. अक्षय तृतीयेशी जोडलेल्या काही दंतकथाही आहेत. या शुभ दिवसाशी अनेक दंतकथा गुंफलेल्या आहेत, परंतु सर्वात महत्त्वाची गोष्ट देवी अन्नपूर्णाभोवती फिरते. शास्त्रानुसार देवी अन्नपूर्णा, देवी पार्वतीचा अवतार, अक्षय तृतीयेच्या या आनंदाच्या प्रसंगी भुकेलेल्यांना उदारपणे अन्न देण्यासाठी प्रकट झाली. अशी आख्यायिका आहे की भगवान शिव भिकाऱ्याच्या वेशात अन्नपूर्णेला भेट देत होते आणि पोट भरण्याची विनंती करतात. विश्वाच्या प्रभूला अन्नाची भीक का मागावी लागेल असा प्रश्न कुणालाही पडू शकतो. या कृतीने मानवतेसाठी आध्यात्मिक स्मरणपत्र म्हणून काम केले, ज्याने प्रत्येक जीवात देव वास करतो म्हणून कमी भाग्यवानांना आहार देण्याच्या महत्त्वावर जोर दिला. अशा प्रकारे या कथेनुसार या शुभ दिवशी देवीने स्वतः भगवान शिवाशिवाय इतर कोणालाही भोजन दिले नाही.
अक्षय तृतीया पूजाविधी. लवकर उठून आणि पवित्र पाण्याने स्नान करून दिवसाची सुरुवात करा. आंघोळ करताना पाण्यात गंगाजलाचे काही थेंब टाका. शुद्धीकरणानंतर प्रसंगी स्वतःला नवीन पोशाखात सजवा. सूर्य किंवा सूर्यदेवाला अर्घ्य अर्पण करावे. थोड्या काळासाठी ध्यान करण्यासाठी एक शांत जागा शोधा, ज्याला ध्यान करणे म्हणून ओळखले जाते. संपूर्ण पूजा हृदयात प्रामाणिकपणे करण्यासाठी एक पवित्र व्रत किंवा संकल्प घ्या. पूजेच्या ठिकाणी आणि पूजा चौकीवर पवित्र पाणी किंवा गंगाजल शिंपडा. चौकीला ताज्या पिवळ्या कापडाने झाकून त्यावर गणेश, भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीच्या मूर्ती ठेवा. लक्ष्मीची मूर्ती भगवान विष्णूच्या डाव्या बाजूला असल्याची खात्री करा. चौकीच्या उजवीकडे तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावावा. कलश घ्या आणि त्यावर हळद लावा. सिंदूरसह स्वस्तिक तयार करा. कलशात कुंकुम आणि हळद टाकून पाण्याने भरा. आत नाणी आणि आंब्याची पाने ठेवा. नंतर वर एक नारळ ठेवावा. कलश चौकीवर ठेवावा. पूजेची सुरुवात करण्यासाठी गणेशाचे आवाहन करावे. त्याचे आशीर्वाद घेण्यासाठी फळे, फुले, अक्षता, कालव आणि दक्षिणा अर्पण करावे. भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीची प्रार्थना करा. त्यांना माऊली, कुंकुम, अक्षत आणि फुले अर्पण करा. भगवान विष्णूला जनेऊ अर्पण करा आणि देवी लक्ष्मीला सिंदूर सिंदूर अर्पण करा. भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मी यांना प्रसन्न करण्यासाठी मंत्रांचे पठण करा आणि नैवेद्य अर्पण करा. आरती करून विधीची सांगता करा आणि सुखी आणि समृद्ध जीवनासाठी प्रार्थना करा.